Maharashtra public, good morning, सुप्रभात. Rupeshraje Balgude सरकार ब्लॉगच्या एक नवीन यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण चाललो मस्त डबे द्यायला. आपली सकाळ झालेली आहे, तर आपली आंघोळ करून झालेली, तर आपली साक्षी करत आहे देवपूजा. बघू शकता तुम्ही. तर कोण कोण घरात देवपूजा करते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमची बघा साक्षी कशी देवपूजा करते छानपैकी. तर आमची घरातली रोज देवपूजा साक्षीच करते. तर कशी हसते बघा. तर चला आता आपले काम करायचे, तर आपल्याला डबे द्यायला जायचं आहे. तर नियोजन आता करूया दिवसभराचं काय काय करायचं आहे. तर चला आता डबे पण भरलेले आहेत, हे डबे भरलेले आहेत. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला, तर फटाफट डबे देऊया. नंतर दिवसभराचं नियोजन लागले, हे डबे घेतलेत आपण. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला, तर फटाफट डबे देऊया. नंतर दिवसभराचं नियोजन लागले, हे डबे घेतलेत आपण.
तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत. तर सात शूट करतोय मस्तपैकी छान पैकी ब्लॉग. तर आता आता हायवे साईडला आहे. तर आपण आता बघू शकतोय छानपैकी वातावरण झालेलं आहे पावसाचं. साईडचा व्ह्यू पण बघू शकताय. तर आमच्या इथं बरेचसे मोठे मोठे पीटर इंग्लंड, कॅन्टावेल, पुन्हा गाडगे, जीवा, क्लब फॉक्स सर्व असे नवीन नवीन वेरियंटमधले दुकानं तयार झालेले आहेत. तर त्यात रोड असा घाण आहे, त्यामुळं जरा व्हिडिओ शूट करायला प्रॉब्लेम येतोय. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहेत हवे साईडनं मस्तपैकी. आज जरा वेगळ्या ठिकाणी डबा द्यायला चाललोय. तर आज स्पेशल ठिकाणी जायचं आहे आपल्याला डबा द्यायला. तर इकडं आमच्या कात्रजचं बस आगर स्टॉप आहे. तर आपण आपल्या मैत्रिणीचा डबा द्यायला चाललोय. कुठे चाललोय? मैत्रिणीचा डबा द्यायला चाललोय. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहेत हवे साईडनं मस्तपैकी. आज जरा वेगळ्या ठिकाणी डबा द्यायला चाललोय. तर आज स्पेशल ठिकाणी जायचं आहे आपल्याला डबा द्यायला. तर इकडं आमच्या कात्रजचं बस आगर स्टॉप आहे. तर आपण आपल्या मैत्रिणीचा डबा द्यायला चाललोय. कुठे चाललोय? मैत्रिणीचा डबा द्यायला चाललोय.
तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासला. तर क्लास
क्लासला क्लासला जाऊ पटापट. तर मित्रांनो, आपण आता आलोय क्लासमध्ये. क्लासमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण घरी आलो होतो, आता चाललो परत. चला आता जाऊया आपण, आता रनिंगला जाऊया, मस्तपैकी रनिंग करायला जाऊया. चलो फटाफट फटाफट फटाफट. मोजान सांगू चल, मोजान की हाय हाय बुटात मोजे की. चल आता मस्त. अगं पाणी प्यायला नाही वेळ भेटत, वेळ नाही भेटत मग. अरे कसं रे जरा कसं मारे ताकद नाही बोलायची. आजचा मित्रांनो वर्कआउट झालेला आहे, आपण आता चालले मस्तपैकी.